बघा, एका वस्तूची विक्री किंमत तोट्याच्या एकोणीस पट आहे, तर शेकडा तोटा किती होईल असा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं विक्री किंमत, इथं तोटा आणि इथं खरेदी किंमत, हे तीन शब्द लिहा. ओके, आता गणित काय म्हणते, एका वस्तूची विक्री किंमत तोट्याच्या एकोणीस पट, म्हणजे विक्री किंमत एकोणीस रुपये तेव्हा तोटा एक रुपया, कारण तर एका रुपयाची एकोणीस पट म्हणजे एकोणीस रुपये. लेकरांनो, एखाद्या व्यवहारामध्ये तोटा झाला असेल आणि खरेदी किंमत विचारली असेल तेव्हा विक्री किंमत अधिक तोटा असं समीकरण आपण वापरतो. मग इथं खरेदी किंमत किती, या व्यवहारामध्ये विक्री किंमत एकोणीस, तोटा एक रुपया, अर्थात या दोन पदांची बेरीज करून येणारं उत्तर अर्थात वीस रुपये ही खरेदी किंमत आपल्याला मिळाली. वीस रुपये खरेदी किंमत आहे. व्यवहारामध्ये ही वीस रुपयाची वस्तू एकोणीस रुपयास विकल्या गेली, तोटा एक रुपया. प्रश्नामध्ये शेकडा तोटा किती होईल असा प्रश्न, म्हणून शेकडा तोटा काढण्याचं सूत्र शेकडा तोटा बराबर प्रत्यक्ष तोटा याला गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. इथं प्रस्तुत व्यवहारात तोटा एक, सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर गुणिला भागीला खरेदी किंमत वीस. ओके, हा भाग पाच न गेला आणि एक गुणिला पाच, पाच टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.